राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी प्रतिष्ठित स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कारांचं वितरण. कृषी उत्पादकता कमी असलेल्या शंभर जिल्ह्यांसाठी प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी, चोवीस हजार कोटी रुपयांची तरतूद. केंद्र सरकारचं शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी वचनबद्ध असून प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना हे त्या दिशेनं टाकलेलं एक महत्त्वपूर्ण पाऊल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला विश्वास. अक्षय ऊर्जा क्षेत्रात गुंतवणूक करणाऱ्या दोन निर्णयांनाही मंत्रिमंडळाची मान्यता. भारतानं एकूण ऊर्जा क्षमतेत बिगर औष्णिक ऊर्जेचा पन्नास टक्के वाटा गाठण्याचं उद्दिष्ट पाच वर्ष आधीच केलं साध्य. धर्मांतर रॅकेट प्रकरणी सक्तवसुली संचालनालयाचे उत्तर प्रदेशासह मुंबईत बांद्रा आणि माहीम इथे छापे. आगामी काळात देशातल्या दहा लाख नागरिकांना मोफत कृत्रिम बुद्धिमत्ता प्रशिक्षण देणार, माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांची घोषणा. प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेत पश्चिम मार्गावरच्या लाल आणि पिवळ्या मेट्रो लाईनवर एकवीस अतिरिक्त मेट्रो फेऱ्या चालवण्याचा एम एम आर डी एचा निर्णय. अमेरिकेत अलास्का प्रांतात सात पूर्णांक तीन दशांश रिश्टर स्केलचा भूकंप, सुनामीच्या इशाऱ्यामुळे नागरिकांना किनारी भाग, बंदरं आणि खाडी प्रदेशापासून दूर राहण्याचा सल्ला. नाशिक जिल्ह्यात वणी दिंडोरी मार्गावर दुचाकी आणि एका वाहनात झालेल्या धडकेमुळे झालेल्या अपघातात सात जण ठार, दोन जखमी. आणि महिला क्रिकेट एकदिवसीय मालिकेच्या पहिल्या सामन्यात भारताचा इंग्लंडवर विजय, तीन सामन्यांच्या मालिकेत भारताची एक शून्य अशी आघाडी. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत दोन हजार चोवीस पंचवीस.